Solapur जिल्ह्यातील मतदारसंघांचा तिढा, काँग्रेसचा पाच, राष्ट्रवादीचा पाच तर शिवसेनेचा सहा जागांवर दावा. या मतदारसंघांचा पेच, पुढील आठवड्यापासून नेत्यांच्या बैठका. विधानसभा निवडणुकीच्या दृष्टीने सध्या मतदार यादी अंतिम करण्याचे काम सुरू आहे. पंधरा सप्टेंबर नंतर विधानसभेची आचारसंहिता जाहीर होऊ शकते. तत्पूर्वी महाविकास आघाडी व महायुतीचे जागावाटप होईल. सध्या तरी काँग्रेसने पाच, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पक्षाने सहा तर राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटानेही पाच जागांवर दावा केलाय. पण जागा वाटपात सोलापूर जिल्ह्यातील कोणता मतदारसंघ कोणाला मिळणार हे स्पष्ट होणार आहे. लोकसभा निवडणुकीच्या निकालानंतर प्रत्येक विधानसभा मतदारसंघ निहाय आढावा घेऊन कोणता मतदारसंघ कोणासाठी सोडायचा, त्या ठिकाणी तगडा उमेदवार कोण असू शकतो याची यादी तयार होईल. जागा वाटपाचा तिढा यशस्वीपणे सुटला तर ठीक, नाहीतर महाविकास आघाडी व महायुतीतील मित्रपक्ष स्वतंत्रपणे लढू शकतात अशीही शक्यता वर्तवली जात आहे. पुन्हा राज्याची सत्ता हाती यावी म्हणून भाजप महायुतीकडून जोरदार प्रयत्न सुरू आहेत. दुसरीकडे अडीच वर्षानंतर पाय उतार व्हावे लागलेली महाविकास आघाडी देखील सत्तेसाठी सूक्ष्म नियोजन करीत आहे. पण त्यांची युती आघाडी होणार का यांची सर्वांनाच उत्सुकता आहे. कारण जागा एक अन इच्छुक अनेक अशी स्थिती सर्व विधानसभा मतदारसंघात आहे. त्यात पुन्हा दोन हजार एकोणीस व यापूर्वीच्या विधानसभा निवडणुकांमध्ये काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेसच्या विरोधात लढलेली उद्धव ठाकरे यांची शिवसेना विरोधकांसोबत आहे. त्यामुळे त्यांच्यासाठी कोणत्या जागा सोडायचा याचा तोडगा कसा काढला जाणार याकडे सर्वांचे लक्ष आहे. सोलापूर जिल्ह्यातील दक्षिण सोलापूर, मोहोळ, करमाळा, सांगोला या मतदारसंघात हा पेच निर्माण होणार आहे. दुसरीकडे भाजपसमोरही उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या राष्ट्रवादीला जागा वाटप करताना मोहोळ, दक्षिण सोलापूर शहर मध्य, सांगोला, माळशिरस या मतदारसंघांसंदर्भात काय निर्णय घ्यायचा याचे आव्हान असणार आहे. महाविकास आघाडीतील पक्षांची दावे: शिवसेना उबाठा दक्षिण सोलापूर, करमाळा, बार्शी, मोहोळ, सांगोला शहर मध्य, काँग्रेस शहर मध्य, दक्षिण सोलापूर, अक्कलकोट, पंढरपूर मंगळवेढा शहर उत्तर, राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गट उत्तर सोलापूर, करमाळा, माळशिरस, सांगोला, पंढरपूर मंगळवेढा. शिवसेनेचा पूर्वीपासूनच या मतदारसंघांवर दावा. सोलापूर जिल्ह्यातील दक्षिण सोलापूर, करमाळा, बार्शी, मोहोळ, सांगोला शहर मध्य या मतदारसंघावर आमचा दावा आहे. पुढील महिन्यात पदाधिकाऱ्यांसमवेत त्यासंदर्भात बैठक होईल. या मतदारसंघांवर आमच्या शिवसेनेचा पूर्वीपासूनच दावा आहे. अनिल कोकीळ, संपर्क प्रमुख, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे, सोलापूर.